जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मी विजय बनसोडे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण छत्रपती संभाजी महाराजांना ज्या कसबा संगमेश्वरामध्ये कैद केलं तिथून आपला प्रवास सुरू झाला. तिथून छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर ज्या पेडगावच्या बहादूरगडावरती म्हणजे सध्याचा Dharmaveergad त्या ठिकाणी घेऊन गेले, तो व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितला. मित्रांनो, त्यानंतर नुकताच प्रदर्शित झालेला छावा सिनेमा आपण पाहिल्यानंतर आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यातलाच अनेक एक प्रश्न म्हणजे की छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न का बरं झाला नाही? तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना सोडवण्याचा दोन तीन प्रयत्न झाले. त्यामध्ये स्वराज्याचा जिगरबाज निष्ठावंत मावळा रायाप्पा महार यांनी औरंगजेबाच्या पाच लाखांच्या फौजेमध्ये घुसून छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न केला. तर तो काय होता प्रसंग आणि कशा पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न केला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ऐकणार आहोत आणि जगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर मोगलांचं सरदार मुकर्रब खान शंभूराजांना घेऊन सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पेडगावचा भुईकोट किल्ला असलेल्या Dharmaveergad किल्ल्यावर घेऊन आला. शंभूराजे कैद झाले ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली होती. संपूर्ण रायगडावरती शोककळा पसरली होती. संताजी, धनाजी, खंडोजी, ज्योत्याजी, देवप्पा, रायप्पा, स्वतः महाराणी yasubai देखील राजांना कसं सोडवायचं या विचारात होते. शेवटी येसुबाईच्या सांगण्यावरून सात आठ हजारांची फौज सज्ज झाली. पण औरंगजेबाच्या पाच लाखांच्या फौजेचा सामना करायचा कसा? कारण बहादूरगड हा तर भुईकोट किल्ला. पाच लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर लढणं निव्वळ अशक्य होतं. तसा प्रयत्न जरी केला असता तरी सगळे मावळे कापले गेले असते. संताजी आणि धनाजी तर भयंकर संतापले होते. काहीही करून आम्ही राजांना सोडून माघारी घेऊन येतो. त्यावेळी महाराणी yasubai म्हणाल्या, संताजी, धनाजी, आपण धीरानं घ्या. आमचं कुंकू वाचवायच्या नादात हिंदवी स्वराज्याचं कपाळ मोक्ष व्हायला नको. इतक्यात रायाप्पा महार उठून उभे राहिले. रायप्पा म्हणजे स्वराज्याचा निष्ठावंत मावळा, शंभूराजांचा बालपणापासूनचा जिवलग मित्र. रायप्पाला हुंदका दाटून आला. येसुबाईंकडे पाहत ते बोलू लागले, निदान आता तरी आम्हाला अडवू नका. राजांपर्यंत कसं पोचायचं ते पाहतो आम्ही. येसुबाईंचा निरोप घेऊन रायप्पा निघाले. बहादूरगडाच्या दिशेनं रायप्पांच्या सोबत होता त्यांचा भाव देवप्पा.
बहादूरगडापासून जवळपास औरंगजेबाच्या धास्तीनं गाव गप्पगार पडली होती. माणसाचं तर सोडाच, पण जनावर देखील समोर यायला घाबरत होती. पण रायप्पा मागे हटणार नव्हते. काहीही झालं तरी त्यांना बहादूरगडावर पोचायचंच होतं. बहादूरगडाच्या मार्गावर असताना त्यांची एका भिजत्याच्या पथकाची गाठ पडली. चामड्याच्या पिशवीतून पाणी घेऊन जायचं, फौजेतल्या स्वार सैन्याला पाजायचं हाच त्यांचा व्यवसाय होता. रायप्पाच्या लक्षात आलं, हीच संधी आहे राजांपर्यंत पोहोचायची. त्यांनी कोणाकडून तरी चामड्याची जणकी मिळवली. त्या दगती भिजती पथकामध्ये रायप्पा आणि देवप्पा सामील झाले. या दिवशी पाणी देणाऱ्या पथकाला फौजदाराचा निरोप आला. जे पथक आत किल्ल्यामध्ये जाणार होते त्यात रायप्पा सामील झाले. दुपारी ऊन वाढलं होतं. सूर्य माथ्यावर आला तशी फौजेकडून पाण्याची मागणी वाढू लागली. भिस्ती चामड्याच्या पिशवीतून पळत पळत पाणी आणत होते. तहानलेल्या फौजेला पाजत होते. औरंगजेबाच्या आज्ञेवरून मुकर्रब खानाच्या स्वागताला त्याचे सारे नामछंद सरदार गोळा झाले होते. शंभूराजे आणि कवी कलशांना कैद करून काटेरी साखळ दंडाने जखडवून धिंड निघाली होती. तोपर्यंत ही धिंड कोणाची आहे याची रायप्पाला तीळ मात्र कल्पना नव्हती. तो पाणी पुरवत पुरवत आत किल्ल्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होता. रायप्पा पाणी पुरवत पुरवत पुढे आला तेव्हा जमावातून मराठे दो कैदी असे अस्पष्ट शब्द त्यांच्या कानावर पडले. बऱ्याच उशिराने संभा हा शब्द कानावर पडताच रायप्पा थरारून गेला. तो तसाच गर्दीतून वाट काढत पाणी पुरवण्याच्या बहाण्याने राजांना ज्या उंटावरून बसवून धिंड निघाली होती त्या उंटापाठोपाठ चालू लागला. त्याने समोर येत एका वळणावर शंभूराजांकडे पाहिले. राजांचे ते चमकदार डोळे त्याच्या दृष्टीस पडले. दोघांची नजरानजर झाली. राजे उदासवाणी हसले. असेल कोणीतरी रायप्पासारखा दिसणारा भिस्ती, असे शंभूराजांना वाटले. आपल्या राजांचे चालवलेले ते हाल पाहून इमानी रायप्पाचे काळीज तुटत होते. घोड्यांच्या घट्ट लोखंडी कड्या त्या बिजागऱ्या राजांच्या शरीराला बोचत होत्या. सुरुवातीला राजांच्या शरीरातून असंख्य वेदनांच्या कळा उठत होत्या, पण हळूहळू सारे शरीरच बधीर होत गेले.
जेव्हा शंभूराजे बहादूरगडाचे मुख्य वेशीजवळ पोचले, समोरचा महादरवाजा उघडला गेला. राजांसाठी काहीतरी करण्याची हीच इमानी संधी आहे. रायप्पांचे इमानी रक्त उसळले, कानशिली गरम झाले, धमन्या पेटल्या. काय होतंय हे कळायच्या आधीच त्याने एखादी झडप घातली. बंदोबस्तातल्या एका राजपोताची तीक्ष्ण तलवार हिसकावली आणि काय होतंय हे कळायच्या आधीच त्यानं बाजूच्या दोन अंमलदारांना तलवारीनं सपासप कापून काढले. राजे शंभूराजे अशी आरोळी ठोकत तो पुढे धावला. आपल्या तलवारीच्या घावाने राजांच्या अंगातील साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न तो करू लागला. इतक्यात संभा का आदमी, संभा का आदमी, गनीम गनीम असा मोगलांनी गल्ला केला. राजांना सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या रायप्पाच्या दिशेनं एकाच वेळी अगणित तलवारी पुढे सरसावल्या. सपासप वार झाले. रायप्पांची पाठ, बलदंड खांदे, सर्वांगावर तलवारीचे वार झाले. रायप्पाच्या शरीराचे अगणित तुकडे झाले. रस्त्यात पडलेले रायप्पांचे शरीराचे तुकडे तुडवत तुडवत धिंड पुढे चालली होती. काय घडलं हे राजांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं होतं. रायप्पांच्या गरम रक्तांची चिळकांडी राजांच्या पायावर उडाली होती. शंभूराजांना सोडवण्याचा हा धर्मवीर गडावरचा शेवटचा प्रयत्न ठरला. त्यानंतर शंभूराजांना सध्याच्या धर्मवीर गडापासून इंद्रायणी भीमे नदीच्या संगमेवरील तुळापुरात आणण्यात आले.
मित्रांनो, स्वराज्याचा जिगरबाज आणि निष्ठावंत मावळा रायाप्पा महार यांच्या बलिदानाने पुन्हा एकदा सिद्ध केले की छत्रपती शंभूराजांवरती ही जनता किती अलोट प्रेम करत होती. सर्वसामान्य जनतेमध्ये छत्रपती शंभूराजांची प्रतिमा किती महान होती. महान रयतेचा राजा अशी त्यांची प्रतिमा होती. सर्वसामान्य सैनिक होते, रयत होती, म्हणूनच सर्वसामान्यसारखे रायप्पा महारसारखे छत्रपती शंभूराजांचे अंगरक्षक होते. मित्रांनो, ज्या पद्धतीनं छत्रपती शंभूराजांना या बहादूरगडावरती, जो सध्याचा धर्मवीरगडावरती रायाप्पा महार यांनी वाचवण्याचा प्रयत्न केल्यानंतर औरंगजेबाच्या लक्षात आलं की कोणत्याही परिस्थितीत मराठी मावळे या ठिकाणी हल्ला करतील आणि राजांना सोडवून घेऊन जातील.
मित्रांनो, त्यामुळे औरंगजेबानं त्याची छावणी असलेल्या पुणे जिल्ह्यातल्या वढू तुळापूर गावामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शंभूराजांना इथून हलवण्यात आलं. मित्रांनो, त्या ठिकाणी छत्रपती शंभूराजांवरती भयंकर अत्याचार करण्यात आले आणि छत्रपती शंभूराजांचे शरीराचे तुकडे या इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकण्यात आले. आणि त्यावेळी औरंगजेबानं फरमान काढलं की जो कोणी छत्रपती शंभूराजांच्या तुकड्यांना शिवेल त्याचा शिरच्छेद केला जाईल. पण मित्रांनो, त्यावेळी असा प्रश्न उभा राहतो की छत्रपती शंभूराजांच्या ज्या इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकलेल्या तुकड्यांवरती अंत्यसंस्कार कोणी केले? तर ते मित्रांनो आपण पुढच्या प्रवासामध्ये बघणार आहोत. जय शिवराय, जय शंभूराज.